तुमच्या इथं जितके सप्ते झाले असतील, अन्नदान करणाऱ्याला अजून गरिबी आलेली नाही. कारण येथे एक शीत दिले अन्न कोटी कुळाचे उद्धार देव बरोबर त्याला देतो. महाराज, आम्हाला जगायला बरोबर अंगठ्यावर जव नावाचं चिन्ह असतंय. ज्यानं अन्नदान केलंय त्याला ते चिन्ह मिळतंय. ज्यांनी अन्नदान केलं त्याला देव खाऊ देत नाही. दिलंच नाही तर खाशील कुठून? जबरदस्तीनं गुलाबजामुन घेतला आणि खाल्ला, त्याला देवाला खाऊ द्यायचं नसलं तर कसं करतोय? खोकला येते, गुलाबजामुन बाहेर आणि जीव जाते. माणसं म्हणते घास गिळी सत्ता हाती नाही, गिळू दिलं दिलंच नाही तर कसा गिळू देईल? हा, म्हणून माणसं शुगर, बीपी, गोड खाल्लं की ते नको वाटतंय, त्याला दिलं नाही म्हणून त्याला मिळत नाही. महाराज, लग्नाचं कसं? लग्न झालेले पुरुष मंडळी मधल्या बोटावर पद्म जर असेल, मेड फॉर इच अदर, तू मेरे लिए मैं तेरे लिए. बायको नवऱ्याला सुख देईल, नवरा बायकोला सुख देईल. गरिबी असू द्या, मोलमजुरी करू द्या, पण सुखानं राहतील. ज्याच्या बोटावर चक्र असेल, बायकोला सांगितलं तुम्हाला उपवास आहे आणि माझं दुखायलंय, पण तुम्हाला कशी उपाशी ठेवू, करते तुमच्याकरता. हा, तुझी तब्येत बरोबर नाही, माझ्याकरता कष्ट. बस गाडी पंचतारांकित हॉटेलमध्ये गेले, पंचपक्वान्नाचं दोघांना जेवण केलं, पैसे फेकले, बडीसोप खात काढ्यानं काढीनं दात घाशी आता बाहेर निघाला. गाडीत बसविलं बायकोला आणि बायकोनं खिडकीतून बघितलं, काय बघायलीस? शाळ्या किती चम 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 वळवली गाडी. घे सहावारी घे, नऊवारी घे, काटापदराची घे, छापील घे, शिफॉनची घे, टसर सिल्कची घे, कॉटनची घे, घे 15 साड्या. एवढ्या काय करायच्या? कीर्तनाला वेगळी, भागवताला वेगळी, दिंडीला वेगळी, हरिपाठाला वेगळी, पारायणाला वेगळी, गाठड्याला वेगळी, हगायला वेगळी, मुतायला वेगळी, पारायणाला मरायला वेगळी, सुटकात वेगळी, रडायला वेगळी, हसायला वेगळी. घे दागिने घे. आणि एके दिवशी काय झालं की बायको लाडात आली महाराज आणि हसत हसत म्हणली, आज मला स्वयंपाकच करू वाटेना, चला ना हॉटेलमध्ये. मुस्काड खोलीत ना, घर भरलेलं आहे हॉटेल हॉटेल. मी नग म्हणलं तर तुम्ही बळच येतात, तर मी म्हणले नवरा मी ये, तू नांदायला आलीस. भोपळं इळीवर पडलं तरी भोपळंच चिरतंय आणि इळी भोपळ्यावर पडल्यावर सुद्धा भोपळं चिरतंय. नवरा मी ये ना. आणि तुला जर नको वाटत असेल स्वयंपाक करायला वगैरे, सेवा करायला नको वाटतील नवऱ्याची, सुधर चाल सुधर. माहेरी जायचं, माघारी सुद्धा वळून बघायचं नाही. आणि तुला वाटल तू माहेरी गेलीस की गाडी घेऊन येईन यायला, संध्याकाळपर्यंत दुसरं लग्न. त्या केशवला नाही मिळालं म्हणून काय झालं?
हे चक्र आणि शंख. जुन्या काळात लोक वयस्कर माणसंच बघायला जात होते आणि ठरवून येत होते ना. आता पोरं काय म्हणते, म्हाताऱ्याला काय, आम्हाला आमचे पटलं पाहिजे, आम्हाला नांदवायची. पोरायची एक गाडी, म्हाताऱ्याची एक गाडी. गेले महाराज, श्रीमंत घर, एकुलती एक मुलगी आणि असा बाग बगीचा, गाड्या, मोटरा, सोनं नाणं, पोहे काय, उपमा काय, शिरा काय, बदाम काय, लाडू, असं पद्धतशीर खाल्लं. मुलगी आली, पाहुण्याच्या पुढे चहा वगैरे ठेवला, म्हातारे माणसाला नमस्कार केला. सगळ्या म्हाताऱ्याने बघितलं पायापासून डोक्यापर्यंत, छान सुंदर आहे मुलगी, नाव ठेवायला जागा नाही, पसंत आहे आपल्याला. आता पोर जे नवरदेव होता ते हिरो सारखा, अंगी सुटम पाये बुटम नेके नेक टाय कॉलरम. महाराज असा देखना पोरगा, नाकी डोळी निटस, गोरा पान, उंचा पुरा, आणि त्याचं स्वरूप बघितलं, हे नवरा आहे आणि याला पसंत पडलं की लग्न ठरते. मग त्यानं जसं जुन्या माणसानं बेटा नाव काय तुमचं, शिक्षण काय काय, हे जसं विचारते जुने माणसं, मग त्या नवऱ्यानं विचारलं का? त्या मुलीनं बघितलं, बापकट केलेला, भोया कोरलेल्या, टिकल्या लावलेल्या, काजळ घातलेलं, चाफेकळीसारखं नाक, गुलाबाच्या पाकळीसारखे ओठ, कंबकंठ आणि अशी सुंदर दिसणारी पोरगी. तिनं असं केलं आणि त्या नवऱ्याकडे बघून काही बोलली नाही, इतकंच केलं. असं केल्याबरोबर हसलं फसलं, लगेच म्हणला मला पसंत आहे. पसंत आहे म्हणलं की हा करा. नाही नाही, आम्हाला 10 ठिकाणी बोलवून आले, आपली एकुलती एक मुलगी, थाटात माटात लग्न करायचं आहे. समाज जमला. 11:35चं लग्न, 3:15 वाजले. ते ब्राह्मण विचार, नवरीचे मामा नवरीला घेऊन या, नवरदेवाचे मामा नवरदेवाला घेऊन या, वेळ झालेला आहे, अक्षदा मिळाले का, जमले का, सगळे करायची का सुरुवात? नवरीच्या मामानं मुलीला आणून उभं केलं. आणि नवरदेव पुंगळ्याची छत्री, boot, socks, pant, in shirt, jacket, coat, bracelet, अंगठ्या, लॅकेट, घडी आणि असा थाटात गालाला महाराज हळद लावलेली, काजळ लावलेलं, मळवट भरलेला, पगडी, पगडीला तुरा आणि चाकू, चाकूला लिंबू, आणि ते असं छत्री घेऊन निघालं पुंगळ्याची आणि त्याच्याबरोबर फुल पेलेले चौघ.
हे स्पीकरवाली इतके हुशार, महाराज आल्यावर अभंग लावणार नाही, ते नवरदेवाला की बटन बहारो फूल बरसावो मेरा बेवकूफ महबूब आता. आणि ते असं करायची का सुरुवात सावधान. आता खरं सांगा, तुम्ही किती लांब असतात, तुमच्या अक्षदा पडतात तो नवरा नवरीवर, पण टाकतात का नाही तुम्ही? मग हे पोर वंजळ वंजळ अक्षदा नवरा नवरीवर नाही, बामन लय वरडायले. आणि खरं सांग का, मला मंगलाष्टक चांगले म्हणणारे ब्राह्मण मिळत नाहीत म्हणून लग्नाचा राहिलोय. काय ओरडतात महाराज, गंगा सिंधू सरस्वती. आणि ते बी असं करतोय, तदेव लग्नम सुदिनम ताराबलम चंद्रबलम. अंतरपट काढला आणि नवरीनं मान खाली घातली, नवऱ्यानं हार घातला. जुन्या काळातल्या लोकांना विचारतो, होतं का ना तुमच्या वेळेस नवऱ्याला उचलायचं? मंगल कार्याची टिंगल करायली आज समाज, म्हणून कीर्तनाचा तमाशा झालाय. याच्याकरता तो का म्हणे सत्य सांगे, शास्त्र सांगा, नाही बोलवी ती. महाराज नवरीनं नवऱ्याला हार घालायच्या वेळेस त्या चौघानं फुल उचललं त्याला. परळीत माझा मंडप आहे, पण ह्याच्यापेक्षा मोठा मंडप आहे, समाज लग्न जमतात. खाली टेकविलं, खिके खिके हसले, त्या पोरीचा हात पुरला नाही. खाली टेकविलं, पुन्हा हार घालायला गेलं, पुन्हा उचललं. महाराज ती पोरगी एवढी रागीट होती, सुंदर होती, चांगल्या घराण्याची होती. दोन वेळेस नवरदेवाला उचललं, तिनं ओळखीच्या पोराला हार घातला आणि ते दोघं निघून गेले. अजून नवरदेव तिथंच आहे. धोबी का कुत्ता घातला गाठला. हा, हळद बी लागली बायको बी नाही. म्हणून कधीही महाराज मंगल कार्याची टिंगल करीत जाऊ नका. टिंगल करायला, तुम्हाला हसवायला तमाशा आहे ना. आणि तिथं तमाशा पाहून कधी कोणाला विमान आलंय का? माझ्या तुकोबारायला विमान देव नेण्याकरता आला. माझ्या समाधी असणाऱ्या ज्ञानोबारायला पांडुरंग परमात्मा गरुडा सहित पुंडलिकराया सहित आले. आजही अष्टमीला पालखी येते पुंडलिकरायाची. माझ्या माऊलीला समाधी, संजीवन समाधी. तसं हे होतंय महाराज.
आयुष्य असावं आमचं, चुका आम्ही दुरुस्त करू, इथून पुढे वाईट खाणार नाहीत, वाईट पिणार नाहीत, माळ घालू, देवाचं चिंतन करू. पण आयुष्य करंगळीच्या कांड्यापासून पहिल्या बोटापर्यंत आडवी गेली ती आयुष्याची रेषा. इथपर्यंत बघितली 100 वर्ष. महाराज थोडं कमी आहे 92, आणखी कमी आहे 87. महाराज त्या रेघेला 2-3 फाटेच फुटलेले, ते Omicron, chikungunya, corona, accident, operation, खटका फटका मेला. महाराज लग्नाचं कसं, करंगळीचं कांडण आयुष्याच्या रेषेच्या पुरुषाच्या उजव्या हातावर या ठिकाणी एक गावा एवढी रेग असते, एक रेग असली एक बायको, दोन रेग असल्या दोन बायका. जास्तच गुतूर असलं तर मला विचारू नका, तुम्ही काय घोर केलं मी कशाला सांगू. हा महाराज, याच्यातल्या दुःखाच्या रेषा नाहीशा करण्याकरता महापाप राशी त्याची झाली होळी, वाजविता टाळी विठ्ठल नामे. कळालं ना आता विठ्ठल म्हणता पाप का नाही होते? हे हातावरच्या रेषा बदलतात आहेत का हात? चला एकदा मोठ्या प्रेमानं विठ्ठला.